नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे बघा साडेसात वाजले, जास्तीचं काय टाइम झालेलं नाही आहे. तर खूप लवकर उठलेली, कारण की पसारा पण आपलं तसंच आहे. किती जरी झाडलं तरी बाहेर पाला पाचोळा पडतो आणि काढल्याशिवाय चेन पडत नाही. ते सगळं आता ना एकत्र गोळा केलंय. परत बघू थोडं त्याचं ना काहीतरी विल्हेवाट करायचं, जाळल्याशिवाय पर्याय नाही. इतकं पाला पाचोळा पडलेला आहे. आणि आईची तर उणीव भासतेच भासते आणि शेळ्याकडे पण जावं लागतं. आणि तुम्हाला माहिती आहे संगू अजिबात ना दूध दूध देते, गाप गेली नाही, तिचं दूध काढावं लागतंय खूप मेहनत करून. मला दूध काढायला येईना आणि ते पाय पाय धरल्याशिवाय <laughs> दूध देत नाही. मग मी कशी तर धरते आणि हे काढतात. मग हे काम आई आणि हे करायचे. आणि दूध जर नाही काढलं तर तिला त्रास होतो शेळीला. आणि देवपूजा आवरून घेतले, दोन्ही पोरी झोपलेत. तर दोघींना आधी बघा लिंबू लावून डोकं चोळायचं आहे. मग त्याच्यानंतर शिककाईने दोघींना पण आंघोळ घालायचे. आणि आज चार जानेवारी, किती गेल्या वर्षी वाढदिवस झाल्यापासून परी लगातार माझा वाढदिवस आहे वाढदिवस आहे करते. आज तो दिवस आला, तर तिचा आज वाढदिवस आहे. आपल्या परीला नाही नाही म्हणत ना दहा वर्ष पूर्ण होऊन अकराव्या वर्षात जाणार आहे. तर आज तिचा बर्थडे, तर तिच्या आवडतंच करायचं आहे. तर ती म्हणाली की पावभाजी करायची आहे. तर पावभाजी तर पावभाजी तर अगदी फ्रेश असं ना फ्लावर आहे, कीड वगैरे कुठं काहीच नाही. फक्त ह्याच्यामध्ये आता बीट नाही आहे, काही हरकत नाही, कधी घालते कधी नाही. आणि पावभाजी करून पण मला खूप दिवस म्हणजे बरेच दिवस झाले, एक वर्ष तरी होत आलं असेल. तर पावभाजीसाठी फ्लावर घेतले, कांदे घेतलेत, बटाटे आणि ढबू मिरची घेतलेले आणि टोमॅटो घेतले आणि आपलं वाटाणा. आणि कुकरमध्येच लावणार आहे. तर इतक्या लवकर सुरुवात काय केले सांगते. तर लकीची भूक खूप मोठी आहे, तर लकीला खूप झालं रात्रीचं एक दोन चपात्या असतील त्याला ते पुरत नाही. मग त्यामुळे मला आता चूल पेटवणार आहे पोरी उठायच्या अगोदर. चूल पेटवून आमच्या एक पाच सात चपात्या आणि लकीसाठी मोठे मोठे पाच सात भाकरी करायचे जाड जाड, म्हणजे आजचं आणि उद्याचं असं दोन दिवसात त्याचं होऊन जाते. आणि आपल्या जेवणात एखादी वगैरे चपाती राहतेच राहते, ती परत ॲड असते. आणि पोरी उठली की मग मला होणार नाही चुलीवरचं. आणि आत बाहेर आत बाहेर म्हटलं की खूप दमायला येते. काल एक ताई म्हणत होती अश्विन जास्त बोलू नको दमायला येते. हा दमायला तर लई येते. तर म्हणून म्हटलं पावभाजीचं शिजायला टाकायचं आणि बाहेर लकीचे भाकरी आणि चपात्या दोन्ही बनवून घ्यायचं. म्हणजे पोरी उठलं का नाही त्यांना आंघोळ्या पण घालायचं होतं. आज रविवार पण आहे, निवांत पण आहे. आणि आणि मग पावभाजीचं पण आज सगळे मिळून गरम गरम खाता पण येते. तर चला हे सगळं ना चिराचिरी करून कुकरमध्ये आधी सगळे शिजवून घेते. आणि तसंही रात्री केलेला गाजरचा हलवा पण आहे दुपारच्या मुलींना, तसं बघायला गेलं तर टाइमपास. सगळ्या भाज्या ना, भाज्या म्हणजे फक्त बटाटा आणि फ्लावर धुवून घेतले आणि तीन शिट्टीमध्ये आपलं हे पावभाजीची भाजी पूर्ण शिजली जाते. तर फ्लावर वगैरे पूर्ण खाली घातले मी.
तर सकाळ सकाळी परीच्या आजीचा फोन आला तर इतकं भारी वाटलं ना. आणि आई कुठं पोहोचले ते तुम्हाला सांगते. आई आपल्या ना आता उज्जैनला पोहोचलेत आणि दर्शनाच्या रांगेत थांबलेत आई. तर तसं जर बघायला गेलं तर खूप फास्ट गेले, कारण की काल तर ओंकारेश्वरचं दर्शन घेत होते आणि आज लगेच उज्जैनला गेलेत आई. तर थोडंसं स्पीड आभाळ आल्यामुळे थंडी पण नाही बोलले. परीला विश करण्यासाठी फोन केलता. तर नक्कीला भाकरी करण्यासाठी मी भाकरीचं पीठ पण आणले. लागलंच एवढ्याच चपात्या करायच्या पाच सहा असाव्या म्हणून करायच्या चपात्या. तर त्याला पटापटा बनवून घेते. आता पहिली शिट्टी झाली आपली, बनवायचं झालंय. सोड खाली त्याला. आणि दोन्ही पोरींना इथं आता लिंबू लावायचं काम ह्यांच्याकडे दिले आता. तर लिंबू का लावायचा तर एकदम सॉफ्ट पण राहतात केस, जरी कोंडा वगैरे असेल तो पण निघतो आणि केस वाढीसाठी पण चांगलं आहे. परी म्हणते बाबा विश केला नाही बाबांना उठवून. होय परी? <laughs> परी म्हणलं आता आधी मोबाईलवर रिप्लाय द्यायला मला लागायचं सगळ्यांना, आता पोरच देते ती मनाने. एक काम हलकं होतंय. चला घासून घेऊ द्या मला, ह्यांची डोके धुवायची होते दोघींची. मनू चपाती घातल्याशिवाय पोट भरत नाही ग मनूला. मनू हा इकडे ना आपल्या भाज्या पण शिजल्या गेल्यात. तर ह्यातलं आधी पाणी काढून घेते. पाणी काढलं का नाही थोडंसं पटकन मॅश करायला येतं आणि पाणी जास्त असेल की होत नाही. मला वाटलं पाणी आटलंय, तर ह्यातलं आधी ना एक्स्ट्राचं पाणी काढून घेते. पिल्लू आवरून घे, तयार व्हा. <laughs> पळते लगेच. आणि इकडं लसूण ठेचून घेतलंय, आलं आणि पावभाजी मसाला आणि लाल तिखट सगळं लागलंच मिक्स करून घेतलंय. म्हणजे गडबड पण व्हायला नको आणि काय नको. एवढं सगळं करेपर्यंत सकाळचे नऊ अकरा वाजले. आंघोळ्या घालूस तर पोरिशनी वगैरे.
एकदम मस्त हे बघा आपले पावभाजी तयार आणि इतकं मस्त आरोम आहे त्यांना, खूप छान. आता कुकर बाजूला करून तवा ठेवणार आहे. पटापटा तूप घालूनच आपल्याला पाव भाजून घ्यायचे इथं आणि पटकन नाश्त्याला बसायचंय. तर लागलीच ना चुलीवरच तवा घासून आणला. म्हणलं वेगवेगळी वेगवेगळी भांडे घासून घेण्यापेक्षा घासण्यापेक्षा आपलं एकाच तव्यात सगळं उपयोग करावं. तर चला हाय अशा ना त्या अशा लाद्याच ठेवणार आहे, डबल डबल म्हणजे होऊन जाते. आज दीदीचा आंघोळ आवडते की नाही?
काय माहिती, काय माहिती.
आ आणि तिथं सैबाईची चालू आहे आंघोळ, ते डोकं धुवून आले आणि इथं परीला घातलंय आंघोळ, छान असे तयार झाले. आज राजकुमारी वाटते परीला का नाही का? तर चला पटापटा पाव सेकून घेते आणि ताट केल्यावर दाखवते.
आंबा देता काय?
असे ताट करायचं चालू आहे. आणि हे परी म्हणजे परीचं प्लेट आहे, मला माहिती नव्हतं. परी म्हणते की आई कांदा काढ, तर हे कांदा काढून आता ह्या ताटात शिफ्ट करणार. तिला हेच प्लेट पाहिजे, आज तिचं ऐकायलाच पाहिजे. तर चला गरमागरम खाऊन घेतो. झालंय अरे सोनो, खाऊन सांग कसं झालंय.
खूप छान.
चला तर सगळे मस्त सगळं खालीच घेतलंय आणि गरमागरम खायचं चालू आहे. ना तर लय दिवस झाले इमात्याला विचारत होते, इमात्या म्हणले की नाही गावावरून आल्या <laughs> येते त्या. इमात्याने ना माझ्यासाठी परत असं हरभऱ्याची भाजी आणली, त्यांना माहिती नव्हतं प्रेग्नेंट असलेलं,
तरी बी आणले.
तरी बी आणल्या. गावाला गेले होत्या, पंती झाल्या आजी इमात्या, पण पंतीच ना, पणजी पणजी नातीचं डिलिव्हरी करून आले त्या.
हम्म. पणजी.
हा असो, आता आम्ही मात्याबरोबर मी पण चिवडा खायला लागल्या.
हा, करते यास्मिनी सगळी.
डिलिव्हर करताय काय?
होय.
होय होय, बघू आता आलं का तर डिलिव्हर व्हा म्हणत्या. नाही खरंच इथं डिलिव्हर व्हायच्या.
हो हो, पाणी घालून जाईल.
नाही बाई पाणी घालून नाही, पाणी घालायला सोलापूरला. बघू जमलं तर इथं सांगोला डिलिव्हर होऊन मग तिकड तिकडं जावा म्हणत्या. यात्रा का आली आपली, यात्रा झाल्यावर डिलिव्हरी.
हम्म, मग बरं झालं.
हम्म
हम्म.
पण त्याला शेंबून घालायचं आपण. मला स्वाती शंभर रुपये दिलते मला.
टाकते का?
बर्थडे म्हणून
हा
हे टाकते काय?
मग काय चेक करायला काय?
नाही, किती झाले बघत होते मी.
टाक टाकते
भरत आले. हा
टाक.
भरत आले माझं.
हेच गिफ्ट बरं तुझं बर्थडेचं. <laughs> हा
नाही, बाबांनी मला केक पण दिलाय, ड्रेस दिलाय, तू नाही दिलं.
हम्म बर. पावभाजी कोण करून दिले? जन्माला घातलंय, शाळा शिकवतोय, प्रेम देतोय.
बारीक करायचं. हम्म.
मोठ्याला पण द्या की, मोठ्याला द्या दहा रुपये. ते काय गिफ्ट करलंय का कालच्या समयकडे लावून लावून काम चालू आहे तिचं.
हम्म.
ते द्या मोठ्याला.
ते तसंच मोठं त्या.
हम्म
तिथला आणि मोठ्याला देते त्यातलं.
मोठ्याला पण दीदीला पण देऊ दे, देऊ दे की.
हम्म.
दे दी की मग.
हा
टाक.
अरे खाली जा ना.
टाक. हम्म. जाते.
आता गिफ्ट मागायचे भानगड पडाय ना काय
जा. गिफ्ट कशा जाता?
आता कशाचा
बाबांनी मला जास्त दिले.
बघा काय लागल्या.
तिथले तिथले घे, तिथलं वर तिला दे.
दिवसाची तयारी कसं करायचं तेच कळेना. मी पोरीना म्हणते अगदी साधं सिंपल असं करू आणि इथंच करूया म्हटलं. परीने आत्ताच काढली आजीचं पंच्याहत्तरवाचा आपला आकडा.
नाही तर परीच.
<laughs> परीचं पंच्याहत्तर व्हायचं. परी ते तुटले ग त्या दिवशी सगळे हे झाले ग.
हा, मग कसं सजावट करायचं?
हम्म
अरे एवढं काय, आपण दरवर्षीच खातो.
हे कॅलेंडरचं हे कुठे गेलं?
का ते तूच ठेवली, जुना वाला आहे ते.
आ असावा जुना जुना कॅलेंडर पण असावा ग.
मागं ठेव, मागं ठेव.
नाही तोपर्यंत असू दे, ठेव मागे, नाही तर जाईल परत गेल्या वर्षी मागं, परत पुढच्या वर्षी
अगं तेच काय की एवढं मस्त याला.
ठेव. आजी जाऊन चार झाले, इथंच करूया बरं.
हो हो.
आणि संध्याकाळची कामं आवरली, झाडू भांडी वगैरे जे काय असतं शेळ्यांचं आपलं. आणि परीनं भरपूर असं बागेतली गुलाबाचे आपल्या फुलं आणले. आणि ह्याच्यात बघा मुंग्या किती गेले तर. परू मुंग्या मुंग्या खूप आहेत यात, मी बाहेर ठेवते बघ. तर आपल्या बागेतले फुलं इतके निघालेत गुलाबाचे, हे बघा अगदी छान. तिच्या बर्थडेची तयारी तीच करायला लागली अगदी जोमानं.
आम्ही सांगितलं आई म्हणली बघतोय नंतर दिलं तर मी पण म्हणलं तर कसं दिलं होतं नंतर. हा.
डेकोरेशन जर बोललं, सई म्हणाले की आई या शॉल वगैरे काय नको, फुलांची आयडिया हिची आहे, फुलं आणून देणारी वेगळी, डेकोरेशन करणारे वेगळं आणि हे काढणार पसारे वेगळी.
लय मोठं. ही आहे का?
तर हे सगळं आता हे मलाच काढावं लागणार आहे. हे फुलं हे घेत नाहीस काय ग?
घ्यायचं घ्यायचं.
म्हणू थांब, परुबाच्या बड्डेला जाऊ नको. परुबाई छान तयार झाले. परुबाई थांबू इकडं. आणि परी तिचं तिचं मेकअप केले, आयलायनर अजून काय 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 लावलंय, छान तयार झाले. आणि ड्रेस असा दिसतोय परीला, मला तर लय आवडलाय हा ड्रेस, एकदम छान.
तुला पाहिजे.
म्हणून सगळं कांदा पसरवले. मला देतेस काय? <laughs> परी कशी दिसते सांगा बरं. तू तयार होत नाहीस काय?
केक कुठे बसवायचा?
आ केक होय, केक तिथंच बसवायचा तोपर्यंत राहू दे की.
केक कुठं बसवायचा? हा ते ताट. हा
चला बाबांना चहा ठेवलाय तोपर्यंत. झाले का?
कात्री वापरलीच नाही.
हम्म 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 बर
एक काम करू, हे परत दुसरीकडे ठेवू ताट.
वाजलेत. आणि पहिलं आमच्या काय दम निघे ना. पहिलं सईनं एकदम साधं सिंपल डेकोरेशन असंच छान दिसायला लागलंय फुगे झुरमुळ्यापेक्षा.
आई, माझ्या ड्रेसला जरा मॅचिंग करते.
केक वय.
जरा
आणि बर्थडे गर्ल इतके एक्सायटेड आहे, कधी एकदा केक कट करू, कधी वाढदिवस म्हणते. होय, दिवस लवकर संपला म्हणते.
हम्म? दिवस लवकर संपला.
<laughs>
अजून आहे.
हाऊस असते, हाऊस असते लहानपणी, मोठ्या नसते तर हिचं तर काय म्हणायचं. आणि सईसाठी थांबले, सई रेडी व्हायला, कारण की सई एवढंच जरी करायचं म्हटलं तरी भरपूर वेळ जातो करण्यासाठी तयारी. ए बाई, काय विचार करते? हा, आजी एकदा सोडून दोनदा फोन केली होती परूला. होय परू, परूला गिफ्ट भेटलं, दोनदा शुभेच्छा दिल्या, अजून काय पाहिजे सांग.
दोनदा शुभेच्छा दिल्या.
अजून जेवण ताट घेऊन बोलले जेवायला.
कोण तिथे
ते हा जेवण ताट घेऊन या म्हणून सांगितलं जेवायला संध्याकाळी.
संध्याकाळचं? मग ब आवरून आहे ना, भूक लागते.
भूक कशी लागते, साडेचारला जेवले ते.
अहो मग नऊ नऊ साडे नऊला एक चपाती खाल्लं तर काय हरकत आहे?
नाही नाही, चहा पिऊन चहा प्या
मी म्हटलं बाई आईना खावं म्हटलं.
श्रेया काय म्हणते,
चहा प्यायला गेले.
हां
तुझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट केलंय, फक्त पॅक करायचं राहिलंय, सोमवारी येणार होती, नाहीतर रविवारी येणार होती.
हां हां मग तिचं गिफ्ट, हां मग तिचं गिफ्ट आपण दाखवू हा आपल्या
ती म्हणली नाही पप्पांना काम.
ते खाली ठेव बाळा, खाली ठेव.
फॅमिलीला, सगळ्या मावशांना मामांना. काय नाही हो, जेवायला पाहिजे, आपल्या आईंना भूक लागते नऊ साडेनऊला.
हा.
त्यांनी एखादच, अहो त्यांना एखादच जरी असला अश्विनी साडेआठला मी भात खाते ना तर मला रातभर झोप येत नाही म्हणते ते आई.
साडेचारला जेवले ते.
मग हा
येते येते त्याला काय.
रात्रभर झोपतच नाही आजी.
आईचं लक्ष सगळं परूच्या बर्थडे. पण काय म्हणा, घर कसं मोकळं सुनसान वाटायला लागल्या, अजिबात करमे ना आजीबाई नाही तर.
तो प्रवास रात्रभर प्रवासात होता. हम्म हम्म
आत्ता अशी आजचे चार दिवस गेलेत, अजून किती सतरा दिवसातले आत्ता चार दिवस कटलेत, अजून तेरा दिवस आहे ते.
हम्म.
सोनू ग लवकर तयार, आणि मी पण तयार झाले. सईचं होता होईना, सईसाठी आम्ही थांबलोय, नाहीतर परुबाईला कधी एकदा केक कट करू असं झालंय. पण दीदीचं का होईना, म्हटलं आधी दोघींचे फोटो वगैरे काढून घेते केक कट करायच्या अगोदर, मग नंतर केक कट करावं म्हटलं. ते पण झाले छान तयार. तर फक्त आईंची तेवढं कमी आहे, ती म्हणतात किती वेळा आई आई करते, पण घरात दररोजची जी सवय असते ना ती सवय अजिबात मोडत नाही. आणि क्षणाक्षणाला बसलं उठलं चहा करताना सुद्धा ह्यांच्यापुरता एक कप ठेवायचं म्हटलं तर ते कसं तरी वाटायला लागलंय. एवढं आईंची आठवण यायला लागली आणि त्यांना पण आमची यायला लागली एवढ्या प्रवासात असून देखील सुद्धा. मला ना दिवसात आजी चार पाच वेळा फोन करते.
चार पाचदा फोन करते दिवसात.
तर उद्या ना आज काय शेअर करत नाही फोटो, पण उद्या मात्र आजींच्या ट्रिपमधलं ना सगळं मी फोटो शेअर करते. मला तेच कळेना, अर्धा तास
ती जास्त तयार झाली.
ते ते आता हे कर.
अर्धा ती काय लावलंय नुसतं पावडर आणि काय टिकली.
मी दहा मी दहा मिनिटात तयार झाली, ती अर्धा तास
आ
फक्त
लावला.
किती खोटं बोलते.
सांभाळायचं सांभाळायची फक्त.
हा, मी एक तास हे करत तर तयारच होत होती
हम्म, चला
हा, या फोटो काढायला.
दहा मिनिटात.
चला
दमले ते, ये फोटो काढ.
चला फोटो काढा, चला तिथे उभा राहा.
ओ आधी तुमच्या तिघांचं काढते.
हा चला.
हम्म चला.
आधी एवढे काढ.
छोटस लावायचंय, मेकअप जातोय.
नाही ग. पसरते नंतर.
हम्म, आजी पाहिजे होती, तिघात मज्जा नाही येत.
सांगती.
वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा अजून एकदा.
संपला दिवस.
या. हे तुम्ही वळा के मग सोनं देऊ.
नाही जमला.
हे धरा लेकराला वळा के.
हे कसं वाढत होतं? केस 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 केस.
साखरे सारखी.
नाही होतो तिची केस कुठे आहे, आरती कुठे आहे?
आता चुरचुरा म्हणताना होतं ना.
काय ग गप बसा का आता तरी. पोळत एक दिवशी कोणाच रांगते ना.
मला
मग काय तर.
इकडे बघा.
कट करा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you dear Soumya, happy birthday to you,
Happy birthday, happy birthday, happy birthday. थांबा थांबा थांबा. May God bless you.
happy birthday.
Photo.
हा छान आहे केक खरं.
हा. हम्म.
झाला बर्थडे. कालपासून बसल्या नाही नाही म्हणते. काय गिफ्ट केलं असेल का?
Magic magic काय मॅजिक
जमलं नाही
हम्म, असं आहे.
काय माहिती काय
आहे ते.
असू दे ग बाई. हा हॅपी बर्थडे.
सर्व सर्व सांगते.
कसं करते?
इकडे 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 इकडे
आता हे काय इकडनं दिसतंय की
बाबा उभं पण करा.
इकडे बघा.
<laughs> काय आहे खरं त्यात एवढं पडलं.
मला जमलं नाही की तुला जमलं. एक एक
बस काय?
आजीला.
गिफ्ट कसे का असं ना, आपण घरगुती केल्यानंतर त्यातच किती आनंद आहे बघा दोघींसाठी. आणि एवढं गिफ्ट बनवायला सईला दोन दिवस गेलेत आणि तिच्यासाठी छान चॉकलेट सुद्धा आणली होती. परी अगदी खुश. तर असा आजचा आमचा दिवस होता. कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. इथेच व्हिडिओ एंड करते.